हॅलो, COOKING CORNERमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या तव्यातली पावट्याची भाजी, तेही वाटण न घालता. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, एक कांदा चिरलेला, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं बाजरीचं पीठ, टोमॅटो आणि पावटा. तर आता आपण तेल टाकून घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण कढीपत्ता घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत टोमॅटो. कांदा थोडासा भाजत आल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये पावटा टाकणार आहोत. काळ्या तव्यातली पावट्याची भाजी खूप छान लागते, तुम्ही एकदा करून बघा. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हळद, एक चमचा हळद. आता आपण मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ. खूप हळदी आणि मिठामध्ये पावटा चांगला परतून घ्यायचा जरा.
भाजीला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजी चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत 2 चमचे मसाला, घरगुती मसाला. त्याच्यानंतर आपण थोडासा गरम मसाला घालणार आहोत. ही भाजी तुम्ही जेवढी जास्त परतणार तेवढी छान लागणार. त्याच्यानंतर आपण जे बाजरीचे पीठ घेतलं होतं 2 चमचे ते टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत. चालू नाही, खाली दाखव फक्त. गरम पाणी करून घेतलं होतं, ते गरम पाणी आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. चांगली शिजेपर्यंत भाजी अशी उकळत ठेवूया. आता भाजी आपण झाकण ठेवून शिजून देऊ. बघा आता आपली भाजी शिजून तयार झाली आहे. बघा आता वाटण न घालता कशी दाटसर झालेली आहे भाजी. तर आपण ती आता भाजी काढून घेऊयात.
हे बघा, आता आपली भाजी शिजून तयार झाली. त्याच्यानंतर आपण आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकूयात. काळ्या तव्यामध्ये भाजी केल्यानंतर शिजून झाल्यानंतर लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. जास्त वेळ त्याच्यामध्ये भाजी ठेवायची नाही. हे बघा, आपली भाजी तयार आहे.